नमस्कार, मी मोनिका. आज आपण बघणार आहोत महाशिवरात्रीविषयी थोडक्यात माहिती आणि महत्त्व. महाशिवरात्री म्हणजे काय? तर माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला हिंदू समाजात महाशिवरात्र असे म्हणतात. प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्थीला शिवरात्री असे म्हणतात. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिमा खूप मोठा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात, भगवान शिवाची आराधना करतात आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी उपवास संपवतात. तर महाशिवरात्रीचे महत्त्व काय आहे ते आपण पाहूयात. अशी मान्यता आहे की काही दंतकथेनुसार समुद्रमंथनातून निघालेले हलाहल हे विष याच दिवशी शंकराने प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले होते. आणि हेच ऋण फेडण्याचा हा दिवस म्हणजे हा महाशिवरात्रीचा दिवस होय. तर काही कथेनुसार या दिवशी शिव व पार्वतीचा विवाह झाला होता असेही देखील म्हणतात. महाशिवरात्रीविषयी आणखीन कथा असल्या तरी काही लोक या दिवसाला जलरात्री देखील संबोधतात. महादेवांनी या दिवशी तांडव नृत्य केले होते आणि महादेवांना शांत करण्यासाठी आणि भूलोकांचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना केली होती असे देखील म्हणतात. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा होते. म्हणजेच गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावतात, शिवलिंगाला अभिषेक करतात. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर अभिषेक करतात. महाशिवरात्रीला जागरणाचे खूप महत्त्व आहे. या दिवशी भोलेनाथ व पार्वती यांचा विवाह झाला असे देखील म्हणतात. यामुळे महिला रात्री मंत्रोच्चारण, पूजापाठ करत जागरण करतात. त्यामुळे ते व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी समाप्त होते. दुसऱ्या दिवशी महिला ब्राह्मण भोजन घालतात, पतीचा आशीर्वाद घेऊन महाशिवरात्रीच्या व्रताचा समारोप करतात. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने शिवरात्रीचे व्रत करतात. महाशिवरात्र हा हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक सण आहे. भगवान शंकराची पूजा करून हा सण साजरा केला जातो. हिंदू कॅलेंडरनुसार महाशिवरात्रीचे दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्दशीला साजरी केली जाते. फाल्गुन महिन्यात उत्तर भागात केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराची आराधना केल्याने जीवनातील सर्व संकटे आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. या दिवशी भगवान शिवासोबत पार्वतीचीही पूजा केली जाते. शिवरात्रीला चार चरणात पूजा केली जाते. पूजेसाठी चार चरणात शुभ मुहूर्त आहेत.
ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून दिवसाची सुरुवात करा. यानंतर घरातील पूजेच्या ठिकाणी पाण्याने भरलेला कलश स्थापित करा. नंतर शिव आणि माता पार्वती किंवा महादेव पार्वतीचा एखादा फोटो असेल तर तो देखील ठेवू शकता. पूजेसाठी लागणारं काही साहित्य: पंचामृत म्हणजेच दूध, दही, मध, तूप आणि साखर. त्यानंतर फुले, बेलाची पाने, फळे आणि सुपारी. त्यानंतर विड्याची पान, हळद, कुंकू, अक्षदा, उदबत्ती, धूप, दीप, नैवेद्य. या दिवशी दुग्ध अभिषेकाचे देखील खूप महत्त्व आहे. त्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करायला सुरुवात करावी. शिवमंत्र ओम नमः शिवाय म्हणत बेलाची पाने वाहावीत. नैवेद्य आणि आरती करावी. या दिवशी शिवमंत्राचे पठण करतात, महामृत्युंजय मंत्राचे पठण करतात आणि काही लोक रुद्राभिषेक देखील करतात. शिवलीलामृत, शिवचालिसा वाचतात आणि महाशिवरात्री व्रताची कथा देखील वाचतात. शिवस्तुती म्हणतात, शिवस्तोत्राचे देखील पठण करतात. या दिवशी भक्तांनी पूर्ण भक्तिभावाने व्रत पाळावे. महाशिवरात्रीला दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. या दिवशी विधिवत शंकराची पूजा केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. या पद्धतीने थोडक्यात माहिती आणि महत्त्व सांगितलेलं आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.